तुझाच परी मी घे घे माझी तन मन धन ही वाचा, तन मन धन ही वाचा. पापमुक्त तू केले मजला, पापमुक्त तू केले मजला, मज तू निधी करुणेचा. प्रभू मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 10व्या व 11व्या वचनामध्ये दोन विधाने पाहावयास मिळतात. पहिले विधान आहे, त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहेल. तर दुसरे विधान आहे, त्याच्या जीवाच्या वेदना सरल्यावर तो त्यांचे फल पाहून समाधान पावेल. या दोन्ही वाक्यांत प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखसहन, मरण, पुनरुत्थान व त्यांचा एकत्रित परिणाम यांचा संदर्भ आहे. एकदा प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला होता, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, गव्हाचा दाणा जमिनीत पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो आणि मेला तर पुष्कळ पीक देतो. ख्रिस्ताने नवनिर्मितीचा निसर्ग नियम सांगताना गव्हाचे जमिनीत पुरले जाणे व मरणे किती आवश्यक आहे हे सांगितले. तो एक दाणा मरतो तेव्हाच एक रोप उगवते, त्याला पुष्कळ ओंब्या लागतात व त्या योग्य वेळी गव्हाणे भरतात. ख्रिस्त तर रूपकात्मक बोलत होता. तो गव्हाचा दाणा स्वतः म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त आहे, जो मानवजातीच्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला व कबरेत पुरला गेला. खरे रहस्य तर यात आहे की मरण पावलेला ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा जिवंत झाला. योहान लिहितो, जितक्यांनी त्याचा अर्थात ख्रिस्ताचा स्वीकार केला तितक्यांस म्हणजेच त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांस त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला आहे. त्याच्या जीवाचे दोषार्पण किंवा त्याच्या जीवाच्या वेदना म्हणजेच त्याचे वधस्तंभावरील मरण, त्या वेदना सरल्यावर म्हणजेच तो मरणातून पुन्हा उठल्यावर तो संतती पाहिल. याचाच अर्थ त्याला तारणारा व जीवनाचा प्रभू म्हणून विश्वासाने स्वीकार करून देवाची मुले झालेल्या अनेकांस तो पाहिल. भयंकर प्रसव वेदना सहन केल्यानंतर आपल्या बाळाला पाहणाऱ्या आईच्या चेहऱ्यावरील आनंद व समाधान आठवा. यशया म्हणतो, ते फल पाहून तो समाधान पावेल. आपणही त्याच्या मरण व पुनरुत्थानाचे फल व देवाची मुले होऊ इच्छित नाही का? आपणही जिवंत देवाची संतती ठरावे म्हणून परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.
प्रभू मी कोणाचा कोणाचा, माझा नच इतरांचा.